नमस्कार, आपणा सर्वांचे परत एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आजचा विषय आहे ज्ञानवापी. 22 जानेवारीला आपण श्री राम जन्मभूमी अयोध्या येथे नुकतेच श्रीराम मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली. बाबरी मस्जिद विरुद्ध राम मंदिर हा 100 वर्षाहून जुना वाद निकाली लागला. मंदिर मस्जिद मग पुन्हा मंदिर असा विलक्षण थरारक प्रवास देशाने या प्रकरणातून पाहिला. पण म्हणतात ना, अंत भला तो सब भला. अगदी त्याचप्रमाणे संपूर्ण देश राममय झाले. अजून वातावरणात राम नावाचा गजर घुमतच होता तोवर देशातल्या अजून एका मंदिर मस्जिद वादाने तोंड वर काढलं. तर काय आहे हा वाद? हा वाद आहे बनारस, उत्तर प्रदेशातील ज्ञानवापी मस्जिदचा. ही मस्जिद बनारसच्या काशी विश्वनाथ मंदिराला लागूनच आहे. आता परत येथे दोन पक्ष आमने सामने आहेत. पहिला हिंदू पक्ष, औरंगजेबाने हे मंदिर पाडून त्या ठिकाणी ही मस्जिद उभारली असा हिंदूंचा दावा आहे. तर यातला दुसरा मुस्लिम पक्ष, आजवर या पक्षाच्या 2-3 थेअरीज समोर आल्या आहेत, त्या जाणून घेणे गरजेचे आहेत. पहिली अशी थेअरी आहे की हे मंदिर औरंगजेबाने पाडले नाही, एक हिंदू व्यापाऱ्याने महिलेवर अत्याचार करून मंदिरात लपलेल्या गुन्हेगाराला पकडण्यासाठी हे मंदिर पाडले. दुसरी विचारधारा मानते की इथे मूळ वास्तू ही मुस्लिमांचीच होती, मात्र अकबर आणि औरंगजेबाच्या वैचारिक मतभेदामुळे औरंगजेबाने ती पाडून मस्जिद उभारली. तिसरी विचारधारा अशी की इथे मूळ वास्तू ही मंदिराची असली तरी इथे राजकीय बंडाळी आणि उठावाचे कट रचले जात होते, म्हणून औरंगजेबाने ते मंदिर पाडले व मस्जिद उभारली. अर्थात दोन्ही पक्ष आपल्या बाजूवर ठाम आहेत. दोघांपैकी कुठलाही पक्ष म्हणा किंवा धर्म म्हणा हटायला तयार नाही. त्यामुळे न्याय मिळवण्यासाठी दोन्ही पक्षांनी न्यायालयात धाव घेतली. त्या न्यायालयीन खटल्याचा प्रवास देखील आपण डिटेलमध्ये पाहू, पण त्यापूर्वी जरा पाहू ज्ञानवापीचा इतिहास, कारण त्याशिवाय हे खटल्यातील प्रकरण आपल्याला लक्षात येणार नाही. भारतीय पौराणिक साहित्यात पुराणांपैकी एक आहे स्कंद पुराण. स्कंद पुराणात एकूण 7 खंड आहेत. त्यातील चौथा खंड आहे काशी खंड. या काशी खंडात एक गोष्ट सांगितली आहे. ही गोष्ट पृथ्वीवर गंगा नदीच्या उगम होण्यापूर्वीची आहे. त्यावेळी काशी बनारस येथे भगवान शिव ईशान अवतारात आले. स्वयंभू शिवलिंगावर अभिषेक घालण्यासाठी स्वतःच्या त्रिशूलाने एक तलाव निर्माण केला, ज्याचंच नाव ज्ञानवापी आहे. ज्ञान अधिक वापीपासून ज्ञानवापी हा संस्कृत शब्द तयार होतो, ज्याचा अर्थ ज्ञानाचा तलाव, जो आजही या परिसरात आहे आणि त्याच्याच नावावरून परिसराचं नावही पडलं आहे. आता ही झाली पुराण कथा, परंतु काही इतिहासकारांचं मतही पाहू जेणेकरून समजायला सोपं जाईल. असं मानलं जातं की आजपासून तब्बल 2050 वर्षापूर्वी म्हणजे 11व्या शतकात राजा विक्रमादित्य याने हे विश्वेश्वर मंदिर बांधले. मात्र पुढे 12व्या शतकात म्हणजेच 1192 ते 94 दरम्यान कन्नौजचा राजा जयचंद आणि मोहम्मद घोरी यांच्यात लढाई झाली आणि या लढाईत घोरी जिंकला आणि त्याने मंदिराचा खजिना लुटला, मंदिराची नासधूस केली. त्यानंतर सुलतान मोहम्मद शहा या जैनपूरच्या शासकाने पुन्हा 15व्या शतकात मंदिर लुटले. आता या इतिहासकारांच्या सांगण्यावरून आपल्याला हे कळतं की ज्ञानवापी हे मंदिर तिथं होतं. आता इथून पुढली क्रोनॉलॉजी लक्षात घेऊ. मुस्लिम शासकांनी केलेली मंदिराची अवस्था 16व्या शतकात राजा तोरडमल याने सुधारली.
त्याचे गुरु पंडित नारायण भट यांच्या सांगण्यावरून ज्ञानवापी येथे भव्य विश्वेश्वर मंदिर बांधण्यात आले. मात्र मंदिरातल्या देवाचा स्ट्रगल इथेही संपत नाही. 1669 साली औरंगजेबाने पुन्हा मंदिर पाडण्याचे आदेश दिले. इतिहासकार म्हणतात की HM Elliot आणि जॉन डॉसन यांच्या पुस्तकात स्पष्टपणे औरंगजेबाच्या या आदेशाची प्रत छापली आहे. पुढे 1678 मध्ये औरंगजेबानेच तिथे मस्जिद उभारली. तिला आलमगिरी मस्जिद म्हणून संबोधलंही जायचं. विशेष म्हणजे मंदिराचा काही भाग पाडल्यानंतर देखील हिंदू भाविक तिथे असलेल्या शृंगार गौरी आणि इतर देवतांच्या पूजेसाठी तेथे जात होते. हिंदूंसाठी ते पवित्र स्थान म्हणूनही प्रसिद्ध होतं. नंतर 18व्या शतकात अहिल्याबाई होळकरांनी पूर्वीच्या काशी विश्वनाथ मंदिराला लागूनच सध्याचे नवीन काशी विश्वनाथ मंदिर निर्माण केले. हा झाला हिंदू पक्षाचा इतिहास. मुस्लिम पक्षांच्या मते हजारो वर्षापूर्वीपासून येथे मस्जिद आहे. प्लॉट नंबर 9130 वर स्थित असलेले वास्तूची नोंद आलमगिरी अशी आहे. राहिला प्रश्न मंदिर मस्जिद एकत्र आणण्याचा, तर त्यावर मुस्लिम पक्षकार आणि इतिहासकारांची एक फळी म्हणते की अकबराने दीन ए इलाही या त्यांच्या विचारधारेचा प्रचार करण्यासाठी अर्ध्या भागात मंदिर आणि अर्ध्या भागात मस्जिद अशा स्वरूपात ज्ञानवापी इथली वास्तू बांधली होती. अर्थात सर्व इतिहासातील दस्तावेज पुरावे पाहता प्रकरण वाटत इतकं सोपं नाही, हे लक्षात आलंच असेल. तर आता पाहू नक्की हा विषय न्यायालयात गेला कसा आणि कोर्टाकडून काय आदेश येत गेले, कोणकोणते पुरावे सादर केले गेले, कसली सर्वेक्षण झाली. ज्ञानवापीचा न्यायालयीन प्रवास पाहताना हे लक्षात घेणे गरजेचे आहे की अहिल्याबाई होळकरांनी मंदिर बांधल्यावर हिंदूंनी संपूर्ण ज्ञानवापीचा ताबा घेतला. त्यावेळच्या बनारसच्या मॅजिस्ट्रेटने देखील 1810 मध्ये हा परिसर हिंदूंना सोपवण्यास सांगितलं आणि ज्ञानवापी हिंदूंची झाली. मात्र एक दिवस 1936 मध्ये मोहम्मद नावाच्या व्यक्तीने असा दावा केला की हा प्लॉट नंबर 9130 तर दीन मोहम्मदच्या अधिकारातील आहे. त्यामुळे मुस्लिम बांधवांना देखील इथे नमाज पठण करण्याचा धार्मिक अधिकार मिळाला पाहिजे. अर्थात मुस्लिम पक्षाचा पारडा आता जड झाला. 1942 मध्ये मस्जिदच्या अंगणात नमाज पठण करण्याचा, वर्षातून एकदा उरूस साजरा करण्याचा हक्क मुस्लिमांना प्राप्त झाला होता. त्यावेळी उच्च न्यायालयाने देखील या निर्णयास हमी भरत इतर पक्षाचे दावे फेटाळले आणि 1942 मध्ये ज्ञानवापी परत मुस्लिमांची झाली. भारत पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आला, मात्र ठाम निकाल कधी लागला नाही. वर्ष सरत गेली, गुंता अधिकच वाढत गेला. पंडित सोमनाथ व्यास व डॉक्टर रामरंग शर्मा यांच्यासह इतर काही लोकांनी 1991 मध्ये ज्ञानवापी येथे मंदिर बांधण्याची व धार्मिक स्वातंत्र्य मिळवण्याची याचिका पहिल्यांदा दाखल केली. मात्र त्यानंतर सरकारनेच 1991चा वर्शिप ऍक्ट काढला, ज्यानुसार 15 ऑगस्ट 1947 पूर्वी अस्तित्वात आलेल्या कोणत्याही धार्मिक स्थळाला दुसऱ्या कोणत्या धर्माच्या पूजा स्थळात बदलता येणार नाही असे सांगण्यात आले आणि तसे केल्यास दंड आणि 3 वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागेल. याच कायद्याची री ओढत 1993 मध्ये मुस्लिमांची याचिका आली आणि 1993 मध्ये इलाहाबाद कोर्टाने यावर स्टे लावला. परिस्थिती पूर्वी होती तशीच राहिली. म्हणजे काय, तर 1942 मध्ये होते त्याचप्रमाणे मुस्लिमांचे हक्क अबाधित राहिले.
तेव्हापासून हिंदूंचे ज्ञानवापीमध्ये पूजा बंद झाली. मात्र 2018 मध्ये या प्रकरणाला कलाटणी मिळाली. सुप्रीम कोर्टने आदेश दिले की कोणत्याही प्रकरणात दिलेली स्टे ऑर्डर ही केवळ 6 महिन्यासाठी लागू राहील. त्यानंतर ती स्टे ऑर्डर आपोआप नाहीशी होईल. त्यामुळे झालं असं की 2000 साली पंडित सोमनाथ व्यास या मुख्य याचिकाकर्त्याचं निधन झालं होतं आणि त्याची जागा विजय शंकर रस्तोगी हे प्रमुख वादी बनले होते. 2019 मध्ये श्री राम जन्मभूमी अयोध्याचा निर्णय आल्यानंतर विजय शंकर रस्तोगी यांनी कोर्टात याचिका केली आणि मशिदीचं बांधकाम हे बेकायदेशीर असल्याचा दावा करत मस्जिद परिसराचे पुरातत्व सर्वेक्षण करावे अशी मागणी केली. 2021 मध्ये न्यायालयाने तसे आदेश दिले. पुरातत्व सर्वेक्षण विभागाला अहवाल सादर करायला सांगितलं. मात्र या कोर्टाच्या निर्णयाला विरोध करणारी आणखी एक याचिका मुस्लिम समितीकडून अंजुमन इंतजामिया याने केली. 2022 मध्ये राखी सिंह, लक्ष्मी देवी, मंजू व्यास, सीता साहू आणि रेखा पाठक या 5 महिलांनी बनारस सत्र न्यायालयात याचिका दाखल केली की ज्ञानवापी मस्जिदच्या भिंतीमध्ये काही हिंदू देवी देवतांचे मूर्ती आहेत, याची नासधूस होऊ नये आणि या परिसरात असलेल्या शृंगार गौरीचे नियमित दर्शन आणि पूजा करण्याची त्यांना परवानगी मिळावी. यावर 2022 मध्ये सर्वेक्षणाचे आदेश देण्यात आले आणि अखेर 25 जानेवारी 2024 रोजी Archeological survey of India ASI ने कोर्टात सादर केलेल्या 803 पानांच्या अहवालाची प्रत दोन्ही पक्षांना मिळाल्या. अहवालानुसार येथे मंदिर असल्याचे पुरावे सापडले. देवनागरी, कन्नड, तेलुगू भाषेत लिहिलेली शिलालेख आढळले. विष्णू शंकर जैन या हिंदू पक्षाचे वकील यांनी ASI अहवालाबाबत सांगितले की मस्जिद निर्मितीवेळी मंदिराच्या आधीपासून असलेल्या स्तंभाचा वापर केला आहे. तसेच मशिदीच्या मागचे पश्चिमेकडील भिंत ही मंदिराचीच भिंत आहे, ज्यावर घंटा, वल्लरी, स्वस्तिक आणि हिंदू संस्कृतीतील चिन्हही आहेत. तसेच या परिसरात शिवलिंग सापडले असे हिंदू म्हणतात, तर त्यालाच कारंजे असल्याचा दावा मुस्लिम पक्ष करतो. मात्र याच्या जोडीला 31 वर्षानंतर हिंदू पक्ष आता सुखावला आहे, कारण कोर्टाने 1993 नंतर बंद असलेल्या व्यास तळघरातील पूजा करण्याची परवानगी पुन्हा हिंदूंना दिली. 31 जानेवारीला कोर्टाने हा निर्णय दिला. काशी विश्वनाथ ट्रस्टचे पुजारी इथल्या तळघरात पूजा करतील असं कोर्टाने सांगितलं. 7 दिवसात ही पूजा करण्याची व्यवस्था करावी आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही ट्रस्टचीच असेल. ट्रस्टने जबाबदारी उचलली आणि 1 फेब्रुवारी 2024 ला अखेर 31 वर्षानंतर पुराण काशी विश्वनाथ मंदिराच्या शृंगार गौरी आणि इतर देवतांची पूजा अर्चना करण्यात आली. आणि अर्थातच आता यावर मुस्लिम पक्ष नाराज आहे. त्यांच्या गटाकडून आक्रोश आणि विरोध दर्शवला जात आहे. शुक्रवारच्या विशेष नमाज पठण करण्यासाठी ज्ञानवापीमध्ये मुस्लिम गटाचे लोक जमा झाले होते. प्रशासनाने त्यांना गेटवर गर्दी होऊ नये आणि गोंधळ होऊ नये म्हणून रोखलं. मात्र परिस्थिती आटोक्यात येणं गरजेचं आहे. कित्येक वर्षानंतरचा वाद हा जर आज निकाली निघत असेल तर कोर्टाने जी ऑर्डर दिली आहे त्याचा स्वीकार करणे हे सर्व पक्षांना बंधनकारक आहे. परंतु इथे या परिस्थितीवर कवी विनोद महाजनांची एक कविता लागू होते. ते म्हणतात, मंदिर मस्जिद गिरिजा घर ने बाट लिया भगवान को, धरती बाटी सागर बाटा, मत बाटो इंसान को, मत बाटो इंसान को. निपक्ष राहून या प्रकरणातील सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, कॉमेंट करून नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा व इतरांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. धन्यवाद.